Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती, मुलींची औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि कायनेटिक निदा ईव्ही यांच्या संयुक्त विद्यमाने मुलींना इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिक व्हेकल रिपेअरिंगचे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील मुलींना व मुलांना व्यवसाय प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल हा नवीन विषय असून या टेक्नॉलॉजीमध्ये आणखी तज्ज्ञ मेकॅनिक नाहीत, म्हणून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या प्रकारचे प्रशिक्षण घेऊन कंपनीमध्ये नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय करता येईल इतपत त्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षण माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीतर्फे पूर्णपणे मोफत देण्यात येत आहे. वर्षभर या प्रकारचे अनेक टेक्निकल आणि व्यवसाय प्रशिक्षण मोफत देण्यात येणार आहेत. विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि व्यावसायिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव इद्रिस सिद्दीकी यांनी केले आहे.